Shri Swami Samarth. एकतीस मार्चला श्री स्वामी समर्थ महाराज यांचा प्रगट दिन आहे. प्रगट दिनाच्या दिवशी जर आपल्याकडे महाराजांच्या पादुका असतील या मूर्ती असेल तर आपण अभिषेक कसा करायचा? कारण आप असं म्हणतात ना, आपण जेव्हा अभिषेक करत आहे आणि आपण आपल्या स्वतःनी मंत्रजप करत आहे, हाताने अभिषेक करत आहे, तर आपल्याला लाभ मिळतो, आपले पाप धुतले जातात. मग आपण एक काम करायचं, या दिवशी जेव्हा आपण महाराजांच्या मूर्तीचा अभिषेक करणार आहे सकाळी, तर तुम्ही मँगो म्हणजे आंबा या रसाने सुद्धा करू शकता, मार्केटला आलेला आहे. सेकंड, जर तुम्हाला वाटते की सुख समृद्धी वैभव मला माझ्या जीवनात पाहिजे आहे महाराज, तर तुम्ही उसाचा रस मार्केटमधनं घेऊन या, फक्त त्याला सांगा की बाकी त्याच्यात मीठ वगैरे काही टाकू नको, याने तुम्ही अभिषेक करा आणि श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करा, खूप चांगले रिझल्ट येतील. आणि हे जे अभिषेकचं पाणी पडणार आहे ना, हे जे उसाचा रस असो आहे मँगो, हे तुम्ही प्रसाद म्हणून घ्या आणि घरात सगळ्यांना द्या. करून बघा, खूप चांगला रिझल्ट येईल. श्री स्वामी समर्थ.